हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त असणार. चला आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर आज आहे अक्षय तृतीया. सो त्यासाठी आपल्याला पुरणपोळी, आमरस, कटाची आमटी, थोडंसं पापड वगैरे सगळी तयारी करायची आहे. पटकन चहा करून पिते आणि मग नंतर बाकीच्या गोष्टी आपल्याला आवरता येईल. आता मे बी गडबड होणार आहे थोडंसं, मंदिरामध्ये सुद्धा आपल्याला जायचं आहे, त्यामुळे मी पटकन आवरून घेते. व्हिडिओ झाला तर ठीक, नाही झाला तर पुरणपोळी वगैरे आपण ऑलरेडी एकदा व्हिडिओ बनवलेलाच होता, म्हटलं तेच ते नको, तर मंदिरातही आपल्याला जायचं आहे. सो चला पटकन आवरू आणि चहा पहिल्यांदा आपण घेऊ आणि मग नंतर आपली बाकीची सुरुवात वगैरे करू. तर मला सांगा की अक्षय तृतीया का साजरी केली जाते किंवा त्याचं काय महत्त्व आहे कुणाला माहिती आहे ना, तर खरंच मला कमेंट करून सांगा. तर ॲक्च्युली हे सगळ्यांनाच माहिती आहे की अक्षय तृतीया ही साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने त्या दिवशी म्हणजे त्या सणाचे आपल्या धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. अक्षय तृतीया ही खूप शुभ मानली जाते. या दिवशी शुभ मुहूर्त न पाहता कोणतेही शुभ कार्य केल्यास त्याचे अनेक जन्मापर्यंत आपल्याला फळ मिळत असते. ही माहिती आपल्याला बेसिक असतेच असते, नाही असं नाही आहे. तर अजून तुम्हाला काही एक्स्ट्रा वगैरे माहिती असेल ना तर मला नक्की सांगा, मलाही जाणून घ्यायला खरंच खूप आवडेल. ॲक्च्युली प्रत्येकांना काही ना काहीतरी थोडी इन्फॉर्मेशन माहिती असतेच असते ह्या दिवसाचं. तर ॲक्च्युली महर्षी वेदव्यासांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली होती आणि या दिवशी महाभारतातील युधिष्ठिराला अक्षयपत्र प्राप्त झालेलं होतं. आणि या अक्षयपात्राचे वैशिष्ट्य म्हणजेच त्यातून अन्न कधीही संपत नाही. या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करून मदत करत होता. या श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केलेले दानही किंवा दानाचे पुण्यही अक्षय मानलं जातं. म्हणजेच या दिवशी आपल्याला मिळालेले पुण्य कधीही संपत नाही असं म्हणतात. त्यामुळे वर्षानुवर्षे हे माणसांचे भाग्यसुद्धा हे वाढत जातं किंवा वाढतेही. आणि दुसरं म्हणजेच की अक्षय तृतीयेची आणखी एक कथा म्हणजे महाभारतातील प्रचलित आहे, ती म्हणजे की या दिवशी दुशासनाने द्रौपदीचा अपमानही केला होता आणि या वस्त्रहरणातून द्रौपदीला वाचवण्यासाठी श्रीकृष्णाने कधीही न संपणारी साडीसुद्धा दान केलेली होती. तर एवढं माहिती आहे. आता अजून तुम्हाला काही माहिती असेल, इकडून तिकडून वाचलेलंच मला ह्या गोष्टी माहिती आहेत, तुम्हालाही अजून काही एक्स्ट्रा माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मला खरंच खूप आवडेल. तिकडे बघ फॅन.
मला नाही लावायचं. काय?
लिफ्ट थांबली काय? श्रीशा मुद्दाम कर नकोस पिलो असं.
मला नको आहे.
सावलीत चल तिथे.
स्वाहा.
संसार महादुःख सागर प्रभु गोते खाते आया अब शरद की धारा
सावलीत राहणार पिलो.
ओम ह्रीं श्रीं सा लोकस्वामिने वृषभाती वीरांतभ्यो अनर्घ फलप्राप्ताय नमः.
अर अर्घम निर्पामिति स्वाहा.
अर्घं दर्पयामि. इक्षुरसाभिषेक, उसाचा रसाचा अभिषेक.
वाह, भगवान की जय.
ओम ह्रीं श्रीं क्लीं अयं मरं वं वं तां हं सां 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 दां बं बं रां रां ह्रीं श्रीं दां दां ह्रीं ह्रीं द्रावे द्रावे. ओम नमो अर्हते भगवते श्रीमते. इक्षुरसाभिषेकं करोमि स्वाहा करोमि. त्या त्या- त्यामध्ये पण का अभिषेक होतो. हा, दोघांचा अभिषेक एकदाच व्हायला पाहिजे, संघ संघ व्हायला पाहिजे आणि भगवंतांचं समोर व्हायला पाहिजे. ठीक आहे, चला.
नाथ भगवान की जय. प्रसाद प्रसाद. काय वाजव, काय वाजव. स्वाहा.
ओम.
मंदिरामध्ये अभिषेक होतं, तर सकाळी लवकरच असतं, त्यामुळं पटकन थोडंसंच काम आवरले आणि गेले. म्हटलं की परत नंतर आल्यावरती परत आपल्याला सगळं आवरलं तरीही चालेल म्हणून म्हणून साडी वगैरेही काहीच नेसून गेलेले नव्हते, कारण त्यात आणि प्लस श्रीशा आहे, त्यात समर आहे, त्यामुळं ॲक्च्युली उन्हाळ्यामध्ये खरंच साडी खरंच नको वाटतं. बट कधी कधी सण सणावाराला नेसावंसंही वाटत असतं. बट परत गाडीवरनं श्रीशालाही घेऊन जायचं होतं, म्हणून म्हटलं की नको ड्रेस घालून जाऊ आपण. सो म्हणून जाऊन आले पटकन. परत बाकीच्या गोष्टीही आपल्याला सगळं अजून आवरायचं आहे, त्यात श्रीशासुद्धा आहे, तिच्याशी खेळायलाही लागतं आपल्याला, म्हणून म्हटलं की पटकन छोट्या मोठ्या गोष्टी आवरून घेते. पुरण वगैरे सगळं करून गेलेले होते. मग नंतर ना आता पटकन काय आता राईस वगैरे कुकर लावू आणि नंतर ना आमटी वगैरे करू आणि नंतर ना काही गरम गरम फक्त पोळ्या वगैरे करून घेईन. सकाळी साहेब ऑफिसला गेले होते, त्यामुळे त्यांना चपाती भाजी दिलेली होते. आता मेन म्हणजे आता फक्त संध्याकाळीच मी पुरणपोळीचा घाट घालेन, कारण सकाळी फक्त एक पोळी फक्त करून घेईन मी माझ्यासाठी. श्रीशाही खात नाही आहे, त्यामुळे श्रीशासाठी एक आणि माझ्यासाठी एक असंच फक्त असेल. नंतर मग बाकीचं मी संध्याकाळीच सगळ्या गोष्टी करेन.
सो नंतर ना दही ताक वगैरे ही कंपल्सरी आम्हाला लागतंच. सो म्हणून म्हटलं की चला पटकन आवरते. आणि थोडंसं माझ्याकडं ताक करायचं जे आपल्याकडं बीटर असतं किंवा ग्राइंडर असतं ना, तर ते खराब झालेलं होतं, म्हणून मग मी असेच मिक्सरमध्ये लावून घेते आणि नंतर ना थोडंसं रवीला हलवून घेते, म्हणजे जेणेकरून आपल्याला लोणीसुद्धा निघेल असं. सो म्हणून म्हटलं की चला पटकन तेही आवरून घेते. आणि आपल्याकडे मावशीसुद्धा येतात, सो त्या यायच्या आधी आपल्याला पटकन सगळ्या गोष्टी ही आवराव्या लागतात. आता माझ्याबाबत होतं असं काही माहीत नाही आहे, पण घरातील कितीही कामं आवरलं तरी आपल्याला ते कमीच असं वाटत असतं. बट it's okay की बाबा सायमल्टेनियसली गोष्टी होऊन जातात. त्यात श्रीशा असेल की मग अजून असतं, म्हणजे पसाराही आम्हाला असतंच असतं, नाही असं नाही आहे. पण ॲक्च्युली सणावाराला आपली मुलं आपल्या जवळ लागतात. तर मला खरंच टेन्शन येत होतं की एक सण येणार आपला आता अक्षय तृतीया आणि त्यात श्रीशा नसेल. पण जरी सणवार असेल ना की आपली मुलं आपल्या जवळच लागतात, कारण प्रत्येक वेळेला दिवाळीच्या वेळेला ना श्रीशा गावी जाते, त्यामुळे आम्हाला इथं खूप कसं तरी वाटत असतं. म्हटलं सणाच्या वेळेला ती असेल ना की थोडं खरंच आम्हाला खूप भारी वाटत असतं. सो चला पटकन मी लोणी तरी काढलेलं आहे, बट थोडंसं तसंच मी ठेवून देते आणि मग नंतर एकदमच पटकन आपल्याला काढून घेता येईल वगैरे, म्हणून म्हटलं की थोडंसं असंच मी हलवून दिलेलं आहे. सो मिक्सरमध्येही होतात, बट परत आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा एफर्टही लावावंच लागतं, नाही असं नाही आहे. त्यामुळे पटकन सगळ्या गोष्टी आवरून घेते. आणि तुमची अक्षय तृतीया कशी झाली तरीही मला नक्की कमेंट करून सांगा. आता प्रत्येकाचं थोडं वेगवेगळं होतं. माझं आज काही असं बाकीचं वगैरे काहीच प्लॅन नाही आहे, नाहीतर काही ना काहीतरी आपलं होतच असतं नेहमी.
आणि हे आपल्याकडे दोन दोन आहेत ना, वॉटर बॉटल एक आहे. हां, हे वॉटर बॉटल इझी आहे तुला, तू हे वॉटर बॉटल घे. काय मी नाही काढलं ते ऑलरेडी आधीचं आहे.
आंब्याचा पेटा आहे ना?
हे बघ, हे दोन हे दोन पेला आहेत ना, त्यातलं एक पेला तू घ्यायचा, एक वॉटर बॉटल मला दे. हां अगं मी सांगते की तुला गेम.
नाही नाही.
अगं हे वॉटर बॉटल नको आहे तुला, कारण वॉटर बॉटल बसत नाही ह्यात. हे कॅन्सल केलं वॉटर बॉटल. हां हे दोन्ही कॅन्सल.
रिजेक्ट. तुम पोलीस नाही बनवणार रिजेक्ट.
रिजेक्ट रिजेक्ट म्हणायचं, रिॲक्ट नव्हे, रिजेक्ट. हां झालं. हे बघ ऐक ना, ते खायचं सोड पेला. हे दोन पेला त्यातलं एक पेला तू ठेवायचं. हं? हे दोन वाटी त्यातलं तू एक वाटी घ्यायचं, ते तसंच करायचं आहे.
आता मी असं असं करणार लास्ट टाइम केक घे.
हे बघ, हे जे आहे ना, हे एक, हे एक, अजून एक पात्र पाहिजे. हां हे हे एक घे, हे घे. आणि मी ज्या ओके ते एक आणि ते एक, ठीक आहे.
ते घे
हां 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 तू तू तुझं खाते.
खायला ठेव. मला
हां त्यात नको ठेवू, हे पाहिजे मला. हे बघ, हे मी बॉक्स ठेवणार इथे मध्ये. श्रीशा ऐक, हे बघ मी हे बॉक्स ठेवणार काय, आणि हे जे आहेत ना हे सिक्वेन्स, हे मी कसं पण ठेवणार असं असं.
मी आता मी आता असं मी
अगं तू ओळखायचं मी कसं ठेवलंय ते. अगं तुझ्या तुझ्या बुद्धीला चालना द्यायची आहे आपल्याला, बरोबर आहे. मग मी असं ठेवणार आणि तू मग ते बरोबर बघून कधी इथं वर ठेवायचं, इथं वर.
आता तुझं पेला मी इथं ठेवेन आता बघ, किंवा हे असं ठेवेन, हे असं, हे असं, हां हे असं मी जे मी गोष्टी ठेवेन तसं इथं तू वर ठेवायचं सगळ्या गोष्टी. आणि जर सगळे बरोबर आले ना, आणि त्यात टायमर लावायचं आपण एक मिनिट किंवा दोन मिनिटात. एक मिनिटात जर तुझं कंप्लीट झालं तर मोठा गिफ्ट, दोन मिनिटात कंप्लीट झालं की जरासा छोटा गिफ्ट, तीन मिनिटात कंप्लीट झालं की एकदम छोटा गिफ्ट, आणि चार मिनिटात कंप्लीट झालं की काहीही नाही मिळणार, लॉलीपॉप मिळणार.
लॉलीपॉप.
ठीक आहे, कळालं? हां थांब. हां
बुद्धी बघा आता.
बाकीच्या सगळ्या गोष्टी यायला पाहिजेत की. मी तिथे टेस्को लावे ना श्रीशा.
कसं
हां आता ठेव. <laughs> तुला सगळं दिसायला लागले.
नाही,
हां
तुटला तुटलं ते तुटलं असं.
हां काय तुटलं?
स्क्रॅच
पटकन ठेव.
झालं. करेक्ट आहे.
थांब, तुला ते दिसायला लागले, दुसरं काय तर लावायला पाहिजे. नाही, आम्ही उलट घातलंय, तू सरळ ठेवलाय.
असं एकदा काय?
परत एकदा, आता परत एकदा थांब. तू ना चिटिंग करायला लागलास. थांब, ते टेस्कॉन तिथलं तिकडचा वरचा टेस्कॉन. चिटिंग करतेस, चिटिंग.
ॲक्च्युली सुट्टी पडलं ना तर असं आपण त्यांच्यासोबतही रोज खेळावंच लागतं. सो रोज काही ना काहीतरी एक नवीन आयडिया वगैरे घेऊन यावीच लागते, काहीतरी त्यांचाही वेळ घालवावं. थोडा वेळ टी व्ही, थोडा वेळ खेळणं वगैरे हे सगळ्या गोष्टी सुरूच असतात. आणि मग रोज संध्याकाळी असं असतं की चला कुठेतरी हिला गार्डनला घेऊन वगैरे जावा. सो असं काही ना काहीतरी चालूच असतं आणि असं सगळेच करत असतील. ॲक्च्युली सोसायटीमध्ये मुलंही रेग्युलर असतात, तर सगळे सुट्टीला गेलेले होते, त्यामुळे तिलाही थोडंसं करमत नव्हतं. त्यामुळे प्रमाणापेक्षा जास्तच तिला आम्हालाही वेळ द्यावं लागत होतं. टी व्हीही दिवसभर ती स्वतःही बघायला बघत नाही आहे, बट तिचे आम्हीही बघू देतच नाही आहे. थोडा वेळ बघते, मग थोडा वेळ परत आणि खेळणं वगैरे, मग परत आणि थोडा वेळ टी व्ही बघणं, असं काहीतरी चालूच असतं. आणि मग संध्याकाळी वगैरे बाहेर घेऊन जायचं, असं काहीतरी सुरूच असतं. सो चला मग आता थांबू इथेच आणि जास्त वेळही नको घ्यायला. तर तुमचा दिवस कसा गेला आहे तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि blog कसा झाला आहे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नाईकांची सोनाली. आणि भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.